तर हा मनुष्य देह इह लोकीचा हा देह देव इच्छिता ती पाही, धन्य आम्ही जन्म आलो दास विठोबाचे झालो. आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरी रायाचे. तर माणसाच्या आयुष्यामध्ये कृतकृत्यता ज्याला आपण म्हणतो, अत्यंत भाग्याचा क्षण. तर पहा, यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. म्हणून सगळ्यात भाग्य कशाला म्हणतात, आनंद कशाला म्हणतात, तर आपण लक्षात घेण्यासारखं आहे. आणि मनुष्य जन्मामध्ये येऊन आपण काय करावं, मनुष्य जन्मामध्ये येऊन त्या श्रीहरींना पाहावं. मग श्रीहरींना एकदा आपण पाहिलं, श्रीहरीने एकदा एकदा दर्शन दिलं, श्रीहरींना, श्रीहरींच्या एका क्षणाचं दर्शन जरी झालं तरी आपल्याला काय होतं, तर कोटी जन्म आपले सफल. परंतु तो श्रीहरी पाहायला मिळणं ही साधी गोष्ट नव्हे. सगळं जग आपल्याला दिसतं, सगळ्या गोष्टी आपण पाहतो, सगळं काही पाहतो, अनेकांचा आपण आस्वाद सुद्धा घेतो, परंतु त्या आपल्याला श्रीहरींना आपण पाहिलं का? आणि म्हणून जोपर्यंत आपण श्रीहरी पाहिला नाही, श्रीहरींना पाहिलं नाही, तोपर्यंत आपला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, तेने वेधियले तेने वेधियले तेने वेधियले मन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन. नाही का? मग काय होतं एकदा त्या भगवंताला पाहिलं तर पहा अजून, परंतु ही साधी गोष्ट नव्हे. श्रीहरींना पाहिलं, आपल्या पाचशे कोटी जर मिळाले तरी साधी गोष्ट आहे का? पृथ्वीचं राज्य मिळालं, राजपद मिळालं तरी साधी गोष्ट आहे का? याच्यापेक्षा हजारो पटी श्रेष्ठ श्रीहरींना करून गेलो. म्हणून काय म्हटलेले पहा, तर हा ब्रह्मविधीचा जनिता गे, हा ब्रह्मविधीचा जनिता गे, तुम्ही याला धरू पाहता गे, हा येईल कैसा हा दागे गोकुळचे नारी. आणि म्हणून श्रीहरींना पाहण्याकरता, श्रीहरींना प्राप्त होण्याकरता अनेकांनी हा हाडाची काड केली, रक्ताचं पाणी केलं, आपलं आयुष्य वाहून घेतलं. परंतु माऊ ज्ञानेश्वर महाराजांनी वर्णन केले की अस्थिच्या महापुरी रिगताती कुटीवरी, परी प्राप्तीच्या पहिले तरी उपाईला एखादाच पावे. मग श्रीहरींना भेटण्याकरता, श्रीहरींची प्राप्ती करून घेण्याकरता, आत्मज्ञानाकरता, मोक्षाकरता, शाश्वत सुखाकरता, दुःख घालवण्याकरता या जगामध्ये कोट्यानु कोटी लोक येतात.
परंतु प्रयत्नांना यश मिळतं का? नाही का? यश मिळतं का? आणि म्हणून बाबा सांगायचे त्यासाठी, नाही का, लौकिक जर प्राप्त असेल, लौकिकातली गोष्ट जर प्राप्त करून घ्यायची असेल, मग संपत्ती असो, राज्य असो, काहीही प्राप्त करून जर घ्यायचं असेल तर त्यासाठी लौकिकातल्याच गोष्टी आहेत त्यासाठी. परंतु जर लौकिकाच्या पलीकडे त्या श्रीहरींना प्राप्त करून घ्यायचं असेल तर ह्या जगातला कोणताही माणूस, कोणतीही व्यक्ती, कोणतीही शक्ती आपल्या सहाय्याला येत नाही. तर त्यासाठी फक्त एक श्री गुरुच फक्त सहाय्याला येतात. आणि म्हणून सद्गुरु वाचून संसारी तारक नसेची निष्टंक आन गुणी. इंद्र चंद्र देव ब्रह्मादी गुरु संशयाची श्रेणीची विना उघडे परब्रह्म सद्गुरूची मूर्ती आणि पुरविती आरती शिष्य. वंचना करीती जन दुष्ट नष्ट आणि मुख्य श्रेष्ठ श्रेष्ठ वंचितात. ज्यांना परमार्थाचं महात्म्य कळलं, ज्यांना श्रीहरींचं महात्म्य कळलं, ते या परमार्थासाठी, या आत्मज्ञानासाठी प्राण समर्पण करतात. देह जावो देह जावो, देह जावो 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 तेची घडी, देह जावो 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 तेची घडी, पाय हरीचे पाय हरीचे पाय हरीचे ना सोडी. म्हणजे काय आहे का, देह प्राण द्यायची जरी वेळ आली तरी परंतु खूप स्वस्तात व्यवहार झाला. म्हणून साधू संतांनी याच करता अवतार आणि त्यांनी काय केलं, जगात जे कोणीच करू शकत नाही, साक्षात परमात्मा सुद्धा करू शकत नाही. इह लोकीचा हा देह देव इच्छिता ती पाये, इह लोकीचा हा देह देव इच्छिता ती पाये, नाही का. मग देवाला सुद्धा असं वाटतं का मला या मृत्यू लोका जन्म, नाही का, इहलोकीचा हा देह देव इच्छिता ती पाये, आणि धन्य आम्ही जन्म आलो दास विठोबाची. आणि म्हणून देवाची प्राप्ती करून घेणं, आत्मज्ञान प्राप्त करून घेणं यासाठी उच्च अत्युत्तम गोष्ट कोणती. म्हणून बाबा यासाठी सांगायचे काय व्हायला पाहिजे, तर माय लेकरूच व्हायला पाहिजे, नाही का. माय लेकरूच व्हायला पाहिजे. त्यासाठी त्यासाठी अन्य दुसरा उपाय नाही. मज हृदयी सद्गुरू जेणे तारिलो हा संसार.
म्हणून विशेष अत्यादरू विवेका श्री गुरु काय करतात तर आपल्या श्री हरी एवढं एकच काम आहे त्यांना. त्यांना काय, ह्या जीवाला ब्रह्मस्वरूपाची प्राप्ती करून देणं, ह्या जीवाची जीवदशा घालवणं आणि त्याच्या कोट्यवधी वर्षांचा दुःखाचा प्रश्न सोडवणं हे त्यांचं काम आहे. आणि म्हणून कसं आहे तर परत मग ताईने सांगितलं का दहा हजार मूर्ती करणं सोपं आहे नाही का, दहा हजार नाही पन्नास हजार मूर्ती घडवणं सोपं आहे, परंतु एक माणसाला तयार करणं सोपं नाही, नाही का. म्हणून तो दगडही, तो दगड जर टिकला तर त्याची सुंदर मूर्ती होते नाही का. दगड जर टिकला मूर्तिकाराच्या हात हातामध्ये तर त्याची सुंदर मूर्ती तयार होते. आता तो दगड राहत नाही, नाही का, आता ती मूर्ती सुद्धा राहत नाही. आता तो त्रिलोक्यांना वंद्य असणारा साक्षात परमात्मा होतो. आणि मग सगळं त्रिभुवन सगळे काय करतात तर त्यांच्या पुढं नतमस्तक होतात त्या देवापुढे. मग श्री गुरु दगडाचा देव कर, दगडाचा देव नाही का. मग मला असं वाटतं आजच आहे की गड आला पण सिंह गेला, गड आला पण सिंह गेला, देव आला हाती, देव आला हाती आणि मनाची झाली माती. अहंकार जेव्हा जातो, मन जेव्हा जातो तेव्हा तो देव हाती येतो नाही का. हे मनच काय करतं, हे मन काय करतं, ज्यानं उत्तम अशा प्रकारचं साधन केलेलं आहे, विवेक वैराग्य संपन्न झालेला आहे, अनन्य भावानं सत्संग केलेला आहे आणि जो साधूचा जीव की प्राण झालेला आहे तर त्याला काय होतं, तर अशा प्रकारचं ब्रह्मपद श्री गुरु त्याला नाही देणार, मग कोणाला देणार. मग अशा प्रकारचं काय आहे तर ती मूर्ती होते नाही का. आणि म्हणून तर ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले, उद्धाराय आले दीनजना. तो दगड मूर्तिकाराच्या हातात टिकावा लागतो आणि ती मूर्ती जर फुटली, दगड जर फुटला तर काय होतं, त्याची मूर्ती घडू शकत नाही. म्हणून दगडाने टिकावं लागतं. म्हणतात टाकीचे गाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही, टाकीचे गाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही. आणि आपल्याला माहित आहे का श्री गुरूंनी काय केलं होतं, श्री गुरूंनी तर एक पोपट होता, त्या पोपटाचा मोर करण्यासाठी श्री गुरूंनी तो पोपट हातामध्ये घेतला. त्याचं काय करायचं होता तर साक्षात त्याचा मोर करायचा होता. श्री गुरूंनी आटोकाट प्रयत्न केले, जीवाचं रान केलं, रक्ताचं पाणी केलं आणि स्वतःचा देह कष्टवला. कशा करता तर त्या पोपटाचा मोर करण्याकरता. परंतु तो पोपट साधा नव्हता, साधा नव्हता. काय होतं, काय म्हणावं त्याला उपमा देता येत नाही, परंतु त्याचा श्री गुरूंच्या प्रयत्नाला यश आलं नाही. जेव्हा तो श्री गुरूंनी डोळे उघडून पाहिलं तर त्याचा मोर तर झाला नाही, परंतु त्याचं घुबड तयार झालं. श्री गुरूंना किती दुःख झालं असेल. आणि याला आपण मोर करण्यासाठी जीवाचं रान केलं, हाडाची काडी केली, रक्ताचं पाणी केलं, स्वतःच्या जीवाचा विचार केला नाही, स्वतःच्या सुखाचा विचार केला नाही, स्वार्थाचा विचार केला नाही, सर्वस्व अर्पण करून याच्यासाठी प्रयत्न केले. पण शेवटी हा काय झाला, जातीवर गेला नाही का, जातीवर गेला शेवटी. येथे काय कुणाचे गेले, ज्याने त्याने काय केले आपले.